जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण Himalaya कंपनीच्या Scavon Spray विषयी माहिती घेणार आहोत की या स्प्रेचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये नेमका कशा कशामध्ये करू शकतो, कोणत्या जखमांमध्ये आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल, त्याचबरोबर आपण याचा आपल्याला कोणत्या कोणत्या प्राण्यांमध्ये उपयोग करू शकतो, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि आपल्या जवळपासच्या मित्रांमध्ये शेअर करा. प्रथमतः जर Scavon Spray बघितला तर हा antibacterial and wound healing spray आहे. म्हणजे की जे आपले बॅक्टेरियल जे समजा बॉडीवरती जर जनावरांच्या म्हणजे जे आपले समजा आपण लहान कुत्र्यापासून सुरुवात करू, कुत्र्यांमध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला बघायला मिळते की त्यांच्या अंगावरती रिंग वर्म्स आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे थो छोटे छोटे असे गोल चट्टे पडतात आणि त्या चट्ट्यांमध्ये लहान लहान पुरळ येतात आणि ते फुटतात आणि आपलं कुत्रं सारखं सतत त्याला चाटत राहतं. मग इथून त्याच्या बॉडीवरती असा त्याचा स्प्रेड म्हणजे स्प्रेड वाढत जातो आणि आपण त्याला काय म्हणतो तर आपल्या कुत्र्याला लूज भरली. तर अशा ठिकाणी आपल्याला Scavon स्प्रेचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर समजा जे आपल्या गायी असतात त्यांना कुठेही जखम झाली शरीरावरती आणि जखम झाल्यानंतर तिथे किडे पडल्यानंतरही आपल्याला या Scavon स्प्रेचा जर आपण तिथे वापर केला तर तिथे आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर जे सोरायसिस असतं म्हणजे बऱ्याच गायींच्या कासेच्या भोवती कधी कधी काय होतं की पूर्ण अशी कास भरपूर केल्यानंतर गायीनं त्या ठिकाणी असं म्हणजे कंटिन्यू ओलावा राहिल्यामुळेही तिथे जखम होण्याचे चान्सेस जास्त वाढतात किंवा तिथे लाल चकदे पडतात. तर अशामध्ये सुद्धा आपण Scavon स्प्रेचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या जनावरांना समजा कुठेतरी जखम झालेली आहे तर त्या जखमेमध्ये किडे पडले असतील तर अशा ठिकाणीही आपण Scavon स्प्रेचा वापर करू शकतो, तिथे आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. थोडक्यात सांगायला गेलं तर Scavon Spray हा ऑल इन वन स्प्रे आहे. म्हणजे याचा वापर आपण ट्रॉमॅटिक सर्जिकल वुंड्समध्ये करू शकतो, फूट रूट म्हणजे जे आपल्या जनावरांच्या खुरांना जखमा होतात तिथे करू शकतो, एफ एम डी वुंड्स म्हणजे जेव्हा आपल्या गायांना लाळ खुरकतसारखा भयंकर आजार होतो आणि आपल्या जनावरांच्या शरीरावरती कुठेही जखमा होतात तर तिथे आपण या स्प्रेचा वापर करू शकतो. त्याचबरोबर डर्मटोमायकोसिस म्हणजेच आपल्या जनावरांमध्ये जे शरीरावरती चकदे पडतात आणि त्यांची तिथली केस जातात आणि तिथं ती लालसर जागा जी दिसते त्या लालसर जागेवर सुद्धाही आपण या स्प्रेचा वापर करू शकतो. त्याचबरोबर रिंग वर्म आहेत, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की कुत्र्यांच्या अंगावरती रिंग पडतात आणि तिथे हळूहळू जखमा होतात आणि आपण त्याला लूज भरणं म्हणतो, तर त्या ठिकाणी आपण Scavon स्प्रेचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या जनावर समजा शरीरावरती सारखं खाजवत असेल आणि तिथे जर जखम होत असेल तर त्या जखमाही मिटवण्यासाठी आपण या स्प्रेचा वापर करू शकतो. तसेच समजा जर आपल्या जनावरांचं शिंग मोडलेलं आहे किंवा समजा टक्कर झाली आपल्या जनावरांची किंवा दाव्यात अडकून किंवा कशाही कोणत्याही कारणाने शिंग मोडलेलं असेल तर ते लवकरात लवकर ती जखम भरून येण्यासाठी आपण स्कॅवॉन स्प्रेचा वापर करू शकतो. कारण की या स्प्रेमध्ये आपल्याला आयुर्वेदिक गोष्टी बघायला मिळतात, जसे की तेलपत्र असेल, निंब असेल आपला, त्याचबरोबर भुत्रेन असेल, अशा प्रकारच्या आपल्याला म्हणजे सर्व आयुर्वेदिक गोष्टी या स्प्रेमध्ये आपल्याला बघायला मिळतात, ज्या की आपल्या जनावरांच्या जखमेवरती किंवा रिंगवर्म असेल किंवा डर्मटायटिस असेल किंवा सोरायसिस असेल, या सर्व जखमांवरती आयुर्वेदिक लेप देण्याचं काम हा स्कॅवॉन स्प्रे करतो. आणि त्यामुळे काय होतं तर आपल्या जनावरांमध्ये समजा एखादी जखम नॉमिनल झालेली आहे तर तिथे उद्या माशी बसून तिथे ती अंडी घालणार नाही आणि त्या अंड्यापासून जे पुढं उंच म्हणजे किडे पडतात ते पडणार नाहीत आणि त्यामुळं ती जखम तिथल्या तिथंच बरे होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं माझ्या सर्व पशु त्यामुळं माझं सर्व पशुपालकांना म्हणणं असेल की जर आपल्या जनावरांमध्ये मी सांगितल्यापैकी कोणताही डिसीज जर तुम्हाला जाणवत असेल तर अशामध्ये तुम्ही स्कॅवॉन स्प्रेचा वापर करू शकता, तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला स्कॅवॉन स्प्रेविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. याच प्रकारचे अजून माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर ते आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा आय बटनवरती क्लिक करून ते व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.